आपल्या जीवाची काळजी आपण घ्यायची. ती लहान लहान मुलं जी आहेत ती बॅरिकेडच्या मागे पाठवा. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटलेल्या आहेत या ठिकाणी.
क्रमांक या मैदानाचा एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू अलीकडे आहे बकासुर आणि मेहबूब, पलीकडे आहे रुबाब आहे. दोन गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पदात पड्याल. रुबाब अलीकडे, बकासूर. लढत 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 झाली. डोळ्याचं पारणं पेटणारी लढत झाली. पंच व्हिडिओ शूटिंगची मदत घ्या. डोळ्याचं पारणं पेटणारी खरोखर या ठिकाणी लढत झाली.
पंच निकाल द्या पंच.
गाड्या क्रमांक एक चा निकाल, निकाल आणि निकाल मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव.